लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी शरद पवार पार्टी राशपा यांच्या गटाची ही बैठक या ठिकाणी पार पडली. याआधी जिल्हा कार्यकारिणीतील काही प्रमुख सदस्य आणि भैयासाहेब वगैरे यांच्या बैठका तसं झालेल्या आहेत. आताही आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये रावेर लोकसभा ही राष्ट्रवादी शरद पवार पार्टी गटाला मिळालेली आहे. ही जागा अजून पूर्णपणे जागा वाटप जरी झाल्या नाही तरी साधारणतः ही जागा अंतिमतः रावेर लोकसभा क्षेत्र आम्हाला मिळेल असं जवळपास आम्हाला सूचित करण्यात आले. आणि त्यामुळे लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी पार्लमेंटरी बोर्ड तयार केलेला आहे. पार्लमेंटरी बोर्डाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांचे आम्ही यादी मागवलेली आहे की या रावेर लोकसभा क्षेत्रासाठी कोणी इच्छुक उमेदवार आहे का, त्यांनी आपले नावं भैयासाहेबांकडे द्यावं, म्हणजे उद्या किंवा परवा पवार साहेबांची भेट झाल्यानंतर उद्या आम्ही निफाडला जाणार आहोत. निफाडला पवार साहेबांची जाहीर सभा आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर पार्लमेंटरी बोर्डाचे काही निर्णय जे आहेत ते त्यांच्या कानावर आम्ही घालणार आहोत. काही विषय या बैठकीत झाले, काही विषय चर्चेत आले, ते त्यांच्या कानावर घालून पुढील मार्गदर्शन त्यांना आम्ही मागणार आहोत. आणि त्या माध्यमातून ही निवडणूक आम्हाला जिंकायचीच आहे अशा दृष्टीनं आमचा सर्वांचा निर्धार झालेला आहे. निवडणुकांमध्ये जी एक जागा आहे जळगाव लोकसभा, ती उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गटाला मिळेल असे जवळजवळ संकेत आहेत आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून या लढवाव्यात असा वरून निर्णय झालेला आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं या रावेर लोकसभा क्षेत्राच्या मध्ये मी एक दावेदार आहे. जे पूर्वीपासूनच मीच एक उमेदवार म्हणून पुढे असावा या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल, पण मी इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे की मला ही निवडणूक लढवायची.
मधल्या कालखंडामध्ये माझ्या हार्टचं ऑपरेशन झालं. अजूनही मला आता या ठिकाणी सुचवलं आहे डॉक्टरांनी की 2 ब्लॉकेज अजून काढायचे, आता नवीन नवीन आणखी एक ऑपरेशन करायचं बाकी आहे. ते योग्य वेळी डॉक्टर सांगतील, कदाचित उद्या नाही तर महिनाभर किंवा रिॲक्शन झाल्यानंतर जसं सल्ला देईल त्याप्रमाणे करेल. पण या गोष्टींची सगळी तपासणी करून सल्ला घेऊनच माझ्याबाबतचा मी निर्णय घेणार आणि याबाबतचे सगळे निर्णय पवार साहेबांशी चर्चा करूनच घेणार आहे. आणि त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये सर्वांना मत जाणून घेतलं की बाबा उमेदवार कोणी असेल तर ते उमेदवाराचे नाव आहे ते आम्ही इंटरव्ह्यू घेऊ, त्या माध्यमातून नाव पार्लमेंटरी बोर्डाचे इथल्या पार्लमेंटरी बोर्डाचं नावं राज्य पार्लमेंटरी बोर्डाकडे वरिष्ठांकडे पाठवू आणि त्यांनी त्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा स्वरूपाचं विनंती करू. सध्या तरी आमचे बूथ रचना, प्रभाग रचना आणि लोकसभा क्षेत्र प्रमुख, आमचे लोकसभा क्षेत्र प्रमुख मनोहर पाटील हे रावेर लोकसभा क्षेत्राचे प्रमुख आहेत. दुसरे लोकसभा क्षेत्र प्रमुख अतुल पाटील मागे आहेत, हे त्यांचे लोकसभा क्षेत्र प्रमुख आहेत. याच्याबरोबर त्यांच्या जोडीला मागासवर्गीय सेलकडून एक किशोर गायकवाड म्हणून त्यांची एक नियुक्ती केलेली आहे. प्रचार प्रमुख, लोकसभा प्रमुख, व्यवस्था प्रमुख या सगळ्या नेमणुका आता आम्ही याच बसून करणार आहोत. त्यामुळे रचनेला सुरुवात झालेली आहे. चिन्ह उशिरा मिळाल्यामुळे आमच्या छपाईच्या कामांना वगैरे उशीर होऊन राहिलेला आहे. नेमकं अजून तरी चिन्हाच्या बाबतचा संभ्रम होता. अजूनही आज कोर्टामध्ये निर्णय अपेक्षित होता, म्हणजे सुप्रीम कोर्टामधला काय निर्णय होतो त्याची थोडी वाट 2-3 दिवस आम्ही बघणार आहोत आणि मग या कामाला आमचा वेग येणार आहे. बाकी तसं काय मग अंतर्गत चर्चा आमच्या झाल्या, माहिती घेतली, तालुकावर माहिती, जिल्ह्यावर माहिती अशी घेतली. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.